सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
कुरुंदवाड येथे काही महिन्यापूर्वी लाखो रुपये खर्चून बसवण्यात आलेला बायपास रोड आणि साने गुरुजी शाळा परिसरातील पथदिवे अनेक ठिकाणी बंद पडले आहेत. यामुळे रात्रीच्या वेळी या भागात अंधाराचं साम्राज्य पसरलं आहे. केवळ पथदिवेच नव्हे तर लावण्यात आलेल्या तिरंगा LED लाईटमाळा देखील काही ठिकाणी बंद पडल्या असून काही ठिकाणी त्या तुटून खाली लटकत असल्याचं पाहायला मिळत आहे. शहराच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी आणि रात्रीच्या वेळी प्रकाश व्यवस्था व्हावी यासाठी नगरपालिकेने लाखो रुपये खर्च केले. मात्र आता याकडे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. बंद पडलेल्या दिव्यांची दुरुस्ती करण्याची किंवा तुटलेल्या माळा ठीक करण्याची कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. या गंभीर प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. त्यामुळे बंद पडलेले पथदिवे आणि तुटलेल्या तिरंगा लाईटमाळा दुरुस्त कराव्यात, अन्यथा आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी यावेळी दिला. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.